बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कापसी हे गाव म्हणजे एक सुंदर गाव. डोंगराच्या कुशीमध्ये बसलेल्या या नयनरम्य गावचे सरपंच म्हणून बाळासाहेब गर्जे हे उत्कृष्ट कार्य करत आहेत. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय भाऊ मुंडे यांचे ते खंदे समर्थक आहेत. त्यांचा भूतकाळ हा खूप लक्षवेधक राहिलेला आहे. मागील काळामध्ये ते मुंबईमध्ये ड्रायव्हर म्हणून प्रसिद्ध होते. गावातील अनेक युवकांना त्यांनी या माध्यमातून मुंबईमध्ये नेऊन त्यांना चांगले दिवस उपलब्ध करून दिलेले आहेत. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. ते सध्या सरपंच असले तरीही राजकारण करत नाहीत, कोणाचीही अडवणूक करत नाहीत. गावातील प्रत्येक माणूस हा आपलाच आहे असे समजून ते प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जातात. नामदार धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून गावासाठी विविध विकास योजना राबवण्यावर त्यांचा भर आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांना ते दैवत मानतात. पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सध्या कार्य सुरू आहे. आगामी काळामध्ये विविध योजना गावामध्ये राबवून गावचा चेहरामोहरा बदलण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. त्यांच्या या कार्यामुळे हा युवा सरपंच फक्त गावातच नव्हे तर आष्टी तालुक्यामध्ये सुप्रसिद्ध झालेला आहे. सदैव लोकांच्या गरजेसाठी पुढे असणारा युवा नेता अशी त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. म्हणून अशा या लोकप्रिय आणि कर्तबगार युवा सरपंचाच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मी बाळासाहेब रोहिदास गर्जे, सरपंच कापशी, तालुका आष्टी या गावचा मी सरपंच आहे. मी नामदार धनंजयजी मुंडेसाहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी राजकारणामध्ये आलेलो आहे व त्यांचा सध्या निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे. मी येत्या काळामध्ये माझ्या गावातील पाण्याचे प्रश्न, मुख्य म्हणजे साठवण तलावासारखे बंधाऱ्याचे प्रश्न असतील, हे प्रामुख्याने मार्गी लावण्याचं मी काम करणार आहे. त्यानंतर मी जे काही वस्ती रस्ते असतील गावातील, त्यानंतर काही स सभामंडप वगैरे असेल, हे नामदार धनंजयजी मुंडेसाहेब यांच्या माध्यमातून मी काम मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
नेतृत्व कोणाला म्हणायचं? ज्याचं कर्तृत्व असतं त्याला नेतृत्व करण्याची संधी मिळते. आणि मग हे नेतृत्व कधी गावात असतं, कधी जिल्हा परिषद असतं, कधी सोसायटीचं असतं.
अगदी विविध माध्यमातून ही नेतृत्व करण्याची संधी मिळते. पण असं म्हणतात की एक वेळेला आमदार, जिल्हा परिषद सदस्य होणं सोपं, परंतु सरपंच होणं फार अवघड असतं. सरपंच तीच व्यक्ती होते की ज्याला नीट काम करता येतं, ज्याला गावच्या पंचायती समजतात. कारण ग्रामपंचायतचा अर्थ काय की पंचायती दूर करण्यासाठी ग्रामपंचायत, आणि याचं नेतृत्व करणारा मुख्य म्हणजे पंच, म्हणजे सरपंच, जो गावचा प्रथम नागरिक. निश्चितपणे या ठिकाणी युवा सरपंच सरपंच बाळासाहेब रोहिदास गर्जे, गाव कापसी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. सरपंच महोदय आपल्यासमोर आहेत. बाळासाहेबजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आत्ता कापसी या सुंदरशा गावचं आपण नेतृत्व करत आहात. तर एक सरपंच म्हणून मला पहिल्यांदा तुमच्याकडनं ऐकायचं की कापसी गाव कसं आहे नेमकं, या गावची अगदी भौगोलिक पार्श्वभूमी असेल, ऐतिहासिक असेल, एकूणच गावचा प्रथम नागरिक म्हणून गावाबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर माझं कापशी हे गाव गहिनीनाथ गडाच्या पायथ्याशी म्हणजे श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं माझं हे कापशी गाव अतिशय निसर्गाच्या डोंगर दऱ्याच्या कुशीत बसलेलं अतिशय सुंदर हे माझं सुंदर असं छान गाव. तर या गावाबद्दल सांगायचं झालं तर माझ्या गावात सामाजिक एकोपा म्हणजे थोडक्यात सांगायचं जर झालं तर माझ्या गावातली लोकं एकमेकाच्या सुखादुखात कसलंही राजकारण न करता, मग साधारण कोणाचंही लग्न असोत, कुठल्याही म्हणजे कुठल्याही जाती धर्माचं लग्न असो, सगळे एकत्र येतात. कुठलाही कार्यक्रम असो, मग त्यांचा गोंधळाचाही कार्यक्रम असो, तरीही माझं गाव अतिशय सुखाच्या दुखाच्या कार्यक्रमासाठी एकत्र येतात आणि स्वतःचा कार्यक्रम असल्यासारखं वावरतात.
सरपंच सहज कुणी होत नाही आणि बऱ्याच वेळेला काय असतं की आपण जेव्हा चांगलं काम करतो, चांगलं वागतो, चांगलं बोलतो, तेव्हा लोक आपला स्वीकारतात. कारण सगळंच मतदान ह्या ठिकाणी युवा वर्गाचं नसतं, तर याच्यामध्ये जे करते धरते लोक आहेत, ज्यांना समजतं, ज्यांनी अनेक पावसाळे पाहिले असतात, या लोकांचं जास्त मतदान असतं आणि त्या लोकांचे आशीर्वाद भेटले की माणूस सरपंच होतो, नाही का. दोन हजार बाराला बाळासाहेब तुम्ही सुरुवात केली खरं तर.
येस.
बारापासून ते अगदी आजपर्यंत सतत तुम्ही या गावगाड्यामध्ये राहिलात. अगदी लोकांच्या समस्या, अगदी पोलीस स्टेशन असेल, दवाखाना असेल, सुख आणि दुःख, नाही का. आणि जो सुखदुःखामध्ये धावून येतो तो आपला माणूस असतो. तर बारापासून नेमकी सुरुवात कशी केली नेमकी?
मी खरं तर दोन हजार पाच साली मी मुंबईला इथून गावातून मुंबईला गेलो होतो. मुंबईला जाऊन मी एका गाडीवर क्लीनर म्हणून काम केलं. त्यानंतर मी एक वर्षामध्ये ड्रायव्हर झालो. दोन तीन वर्षे मी मुंबईला गा घातले. दोन हजार नऊ दहापर्यंत मुंबईमध्ये राहिलो. ड्रायव्हिंग ड्रायव्हर म्हणून काम केलं ट्रकवर, कंटेनरवर. तर मी तिथं काम करत असताना मी माझ्या गावातले भरपूर मुलं मी मुंबईला घेऊन गेलो. त्यांना मी तिथं घेऊन त्यांचे लायसन काढून देण्यापासून ते त्यांना ड्रायव्हर करण्यापर्यंत, म्हणजे एकंदरीत मी पंचवीस एक मुलं आत्तापर्यंत म्हणजे तिथं मुंबईला असताना त्यांना मी ड्रायव्हर केलं, गाडीवर पाठवलं. आता सध्या त्यांच्या चालक मालक झालेत काही त्याच्यातले, म्हणजे स्वतःच्या गाड्या झाल्या त्यांच्या. आणि मी त्यानंतर गावी आल्याच्यानंतर मला थोडं एक दोन हजार बाराची ग्रामपंचायतची निवडणूक लागली होती. तर मी ग्रामपंचायतच्या निवडणुकीला मी उभं राहिलो दोन हजार बाराच्या. असंच उभं राहिलो तर निवडून आलो मी त्या काळी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो.
ग्रामपंचायत सदस्य म्हणून म्हणजे सुरुवात झाली तिथं.
हा, सुरुवात झाली.
बरं.
तर सदस्य म्हणून निवडून आल्याच्यानंतर कसलाही म्हणजे वडील आधी सरपंच होते गावचे, पंधरा वर्षे वडील गावचे सरपंच होते. पण दोन हजार बाराला मी ग्रामपंचायत सदस्य झाल्याच्यानंतर एक नादच लागला त्या गोष्टीचा, राजकारणाचा. म्हणजे राजकारण तर मी करतच नाही, मी शंभर टक्के समाजकारण करतो. मी कसलंही राजकारण, कसले कोणावर टीका टिप्पणी असं तसं बिलकुल माझं ते माझा स्वभावच नाही राजकारण करण्याचा. मी जे करतोय शंभर टक्के समाजकारणच करतोय. ज्याच्यासाठी एखादं काम करतो ते मनातून करतो आणि शंभर टक्के देऊनच करतो.
दोन हजार बारा बाराला बाळासाहेब जर निवडून आला नसतात तर मला असं वाटतं की बारा वाजले असते. <laughs> म्हणजे परत राजकारणाचा नाद केला नसता नाही का.
नाही
मग या ठिकाणी एक सदस्य म्हणून जेव्हा तुम्ही निवडून आलात आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली तर असं म्हणतात की बऱ्याच वेळेला आपण विचारतो एखादा सदस्य असेल तर की बाबा तुझं काम काय, तर तो म्हणतो माझं काहीच काम नाही, नाही का. सरपंच जे काय करतात ते सरपंच करतात. मग ग्रामपंचायत सदस्य म्हणून तुम्ही असं काय छाप पाडली लोकांमध्ये की अरे लोकांना वाटलं की पुढच्या वेळेला जेव्हा केव्हा संधी मिळेल तेव्हा आपण बाळासाहेबांना संधी दिली पाहिजे.
नाही, छाप वगैरे काही पाडली नाही आपण. मी नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी राजकारणामध्ये आलेलो आहे.
अच्छा.
तर मी दोन हजार बारामध्ये सुद्धा आदरणीय साहेबांना तेव्हापासून मी संपर्कात आहे. धनंजय मुंडे साहेबांच्या तेव्हापासून संपर्कात राहून एक त्यांच्याकडे पाहूनच आम्ही राजकारण करतो, समाजकारण करतो.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय धनंजयभाऊ मुंडे साहेब, म्हणजे भाऊंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण राजकारणात आलात नाही का. एक विचारावंसं वाटतं की भाऊंची आणि तुमची पहिली भेट केव्हा झाली, म्हणजे कधी संपर्क आला आणि काय असं म्हणजे त्या तेव्हापासून जे जे काही तुमचा बदल झाला आम्हाला तो ऐकायचा आहे खरं तर.
दोन हजार नऊची लोकसभेची निवडणूक असताना नामदार धनंजय मुंडे साहेब हे त्या काळी खासदार गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या प्रचारासाठी आमच्या गावामध्ये आले होते, कापशीमध्ये आले होते.
कापसीमध्ये. अच्छा, बरं.
इथं मारुतीच्या मंदिरासमोर येऊन मुंडे साहेबांना म्हणजे गोपीनाथजी मुंडे साहेबांना मतदान करण्याचं आवाहन आमच्या गावकऱ्यांना केलेलं होतं. त्या काळी माझं मतदानालाही नाव नव्हतं, पण साहेब त्या काळी गावात आल्यापासून एकंदरीतच त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन म्हणजे एक त्यांचा एक चाहताच बनून गेलो आम्ही दोन हजार नऊपासून.
जे साहेबांचं जे काही भाषण संभाषण जे कौशल्य आहे किंवा ते जे भाषण करतात त्याला तुम्ही प्रभावित झालात नाही का? त्यांचे विचार, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची काम करण्याची पद्धत, एकूणच काय की तुम्ही साहेबांचे भक्त झालात खरं तर.
नाही, एकंदरीत साहेबांचं जर सांगायचं झालं मुं धनंजयजी मुंडे साहेबांच्याबद्दल, तर धनंजय मुंडे साहेब हे तोंडात एक आणि पोटात एक, जे पोटात जे तेच तोंडात, अशी त्यांचा स्वभाव पूर्वीपासूनच.
आणि तिथून हो,
म्हणजे ते कधी एखाद्याला शब्द दिला किंवा ते म्हणजे कुठंही लबाडीनी असं कार्यकर्त्यांशी वागत नाही.
म्हणजे तात्पर्य आहे की धनंजय भाऊ मुंडे साहेब हे कार्यकर्त्यांना बळ देणारे आहेत, ते नेहमी ते सपोर्ट करतात आणि त्यांच्यामुळे आपलं काम करतात. साहेब अगदी एक कार्यकर्ता, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आणि आता आपण कापसी गावचे सरपंच आहात. तर सरपंच होत असताना मागच्या वेळेला काय नेमका अनुभव आला, नेमका म्हणजे कुठल्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढलात आणि जिंकलातही?
नाही, मी दोन हजार बारापासून ज्या काही जेव्हापासून मी रा या राजकारणामध्ये आलो आहे तेव्हापासून मी आत्तापर्यंत फक्त लोकांची सेवाच करतो आहे. म्हणजे दोन हजार आता चोवीसपर्यंत, दोन हजार तेवीसला बावीसला सॉरी दोन हजार बावीसला मला आता सरपंच केले गावानी. तर मी दोन हजार बावीसपर्यंत मी मधल्या काळात दोन हजार बारा ते दोन हजार बावीस हे दहा वर्षे लोकांचे दवाखान्यापासूनची जी कामं असतील, कोणाचे पगारासंदर्भातली कामं असतील, म्हणजे डोल चालू करायच्या संदर्भात असेल किंवा कुठलाही माझ्या लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत काहीही काम असो, मी ते काम प्रामाणिकपणे आतापर्यंत करत आलो आणि ते कामाकडं माझ्या कामाच्या दृष्टिकोन बघूनच लोकांनीही मला ह्या सरपंच होण्याची संधी दिली.
मला असं वाटतं की काम बोलतं खरं तर, माणूस बोलत नाही, त्याचं काम बोलतं की ती व्यक्ती काम कशी करते.
हो, खरं तर काम बोलतो. नाही नाही, खरं आहे, काम बोलतो.
अगदी तुम्ही आताच उल्लेख केला की कापसी गावातील अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत कोणाचं कुठलंही काम असो, दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो किंवा आणि कुठलीही अडचण असो, एक आपण त्यांचा मित्र म्हणून नाही का किंवा त्यांच्या घरातला सदस्य म्हणून ते धावून जायचं आपण, तर त्या मुद्द्यावरच अगदी पुढे जाऊन तुम्हाला लोकांनी स्वीकारलं.
काम असो. हो.
आता सरपंच होऊन किती दिवस झाले नेमके
आता सरपंच दोन हजार बावीसपासून, डिसेंबर दोन हजार बावीसपासून ते आत्तापर्यंत साधारण दीड वर्ष होऊन गेले असतील सरपंच.
ते असता काय आता या दीड दोन वर्षामध्ये आलेला अनुभव, केलेली कामं, भाऊंच्या माध्यमातून नेमकं गावात काय करतात आता?
आता दीड दोन वर्षापासून कसं आहे, आता जेव्हा सरपंच आपण होतोय तर सरपंच व्हायच्या आधीसुद्धा लोक जे आपल्यासोबत लोक राहतात, जे आपल्याला सपोर्ट करतात, त्यांच्या आपल्याकडनं खरं तर भरपूर अपेक्षा असतात. म्हणजे आता आमच्या भरपूर काहीतरी यांच्यापासून विकास होईल, फायदा होईल. तर सरपंच झाल्यापासून आत्तापर्यंत मी गावामध्ये दलित वस्तीचं काम असेल, त्यानंतर डी पी डी सीचं साहेबांनी दिलेले काम असतील, आतापर्यंत काम करत आलेलो आहे. आणि पंधरा वित्त आयोगाचे अजूनपर्यंत तर मी काही कामाला सुरुवात केलेली नाही.
बाळासाहेब गर्जे म्हणजे लोकांच्या गरजेला धावून जाणारं व्यक्तिमत्व नाही का? काय नेमकं एक सरपंच म्हणून लोकांच्या काय गरजा असतात, काय अडचणी असतात आणि त्या आपण कशा सोडवतात? कारण काय असतं की बऱ्याच वेळेला आपलं स्वतःचं घर स्वतः सांभाळताना नाकी नऊ आलेले असतात नाही का, आणि तिथं गाव सांभाळायचं आपल्याला, गावगाडा आपला हाकायचा असतो.
खरं आहे, खरं आहे. बरोबर.
तर लोकांच्या नेमक्या काय समस्या असतात आणि त्या समस्या कशा आपण सोडवतात?
नाही, लोकांच्या एकंदरीत मागण्या एकच असतात की लोकांनी आपल्या म्हणजे सरपंचानी आपल्या संपर्कात आलं पाहिजे, आपल्याशी सहज संपर्क झाला पाहिजे, सगळं सर्वांशी मिळून मिसळून राहिलं पाहिजे. आणि दुसऱ्या काही विकासात्मक ज्या काही गोष्टी असतात तर त्या लोकांच्या आहेत, तर त्या आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने पूर्ण करतच आहोत.
निश्चितच लोकांच्या अपेक्षा असतात नाही का?
हो.
अगदी सरपंच होण्या अगोदर सुद्धा तुम्हाला लोक विचारत होते, लोकांच्या तुम्ही अडचणी धावून जात होतात आणि आता तर काय त्यांचा हक्कच समजा होतो नाही का? तर पुढील जे तीन वर्ष आहे ते आहे तीन साडेतीन वर्ष, तर या दरम्यान भाऊंच्या माध्यमातून गाव चांगला सुंदर स्वच्छ आपला करायचा आहे, तर काय नेमकी प्लॅनिंग काय नेमकी आपली?
महत्त्वाचं म्हणजे माझ्या गावामध्ये पाण्याचा सोर्स मोठा उपलब्ध करून माझ्या गावातले सध्या तीस टक्के लोक ऊस तोडणीसाठी जातात, तर त्यांचा ऊस तोडायचा बंद करायचा आहे. म्हणजे नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून आता एक मोठा साठवण तलाव माझ्या गावात मंजूर झालेला आहे आणि लवकरच त्याचं काम सुरुवात होणार आहे. तर लवकरच दुसराही असे एक दोन तलाव माझ्या गावामध्ये जर बंधारे असतील, तलाव असेल, जर हे जर कामं तात्काळ मार्गी लागले तीन वर्षात, तर तीन वर्षामध्ये शंभर टक्के माझ्या गावातला एकही व्यक्ती ऊस तोडणीसाठी जाणार नाही.
कधी काळी तुम्ही स्वतः मुंबईला गेला होतात, म्हणजे ट्रकवर काम केलेलं आहे.
हो, हो.
अगदी ट्रकवरचा कामगार नाही का, त्या या ठिकाणी गावचा सरपंच, काय वाटतं या प्रवासाबद्दल?
हो.
म्हणजे कधी असं वाटलं होतं का की आपण सरपंच होऊ गावचे?
नाही, कल्पनाच केली नव्हती.
<laughs> नव्हती केली.
ते कसं जसे दिवस बदलत जातील तसं तसं बदलत गेलं परिचय.
तात्पर्य काय की कुणाचे दिवस थांबत नाहीत, दिवस बदलतात नाही का?
थांबत नाही. बरोबर. हो.
म्हणजे मला असं वाटतं की वेळ लागतो पण वेळेची वाट बघा, तुमचे तुमचे दिवस येतात खरं तर नाही का?
हो.
पाहिले आपण की या बीड जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय भाऊ मुंडे साहेब यांचे ते निष्ठावंत आहेत आणि भाऊंच्या माध्यमातून कापसी हे त्यांचे जे गाव आहे त्या गावचं ते नेतृत्व करत आहेत. अगदी दोन हजार बारापासून राजकारणाला सुरुवात झाली, ग्रामपंचायत सदस्य ते आता विद्यमान सरपंच, आणि निश्चितपणे कापसी या गावचं नेतृत्व करत असताना गावासाठी काय करायचं आहे हे विजन त्यांचं तयार आहे. पुढील काळामध्ये आणखी आपला गाव सुंदर स्वच्छ आणि आनंदी आपल्याला आणखी पाहायला मिळेल. साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी बाळासाहेब रोहिदास गर्जे सरपंच कापसी यांची घेतलेली मुलाखत, यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.